श्रीस्वामीसमर्थ शाकंभरी पौर्णिमा म्हणजे काय? शाकंभरी पौर्णिमा ही माता शाकंभरी देवीची विशेष पूजा करण्याचा दिवस आहे. म्हणून ह्या पौर्णिमेला माता शाक माता शाकंभरी देवीची पूजा केली जाते. अन्नपूर्णेच्या स्वरूपात तिला मानले जाते. आज आपण जाणून घेणार आहोत की शाकंभरी पौर्णिमेची अद्भुत कथा, पूजा कशी करायची, पूजा पूजा केल्याने आयुष्यात काय चमत्कार होतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण ही कथा फक्त ऐकायची नाही तर अनुभवायची आहे. एकदा एकदा पृथ्वीवर भयानक दुष्काळ पडला. पाऊस नव्हता, अन्न नव्हते, लोक उपाशी मरू लागले. देवी, ऋषी सगळे चिंतेत पडले. तेव्हा सर्वांनी माते मातेला प्रार्थना केली. दे तेव्हा देवी आदिशक्ती शाकंभरी रूपात प्रगट झाली. देवीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि त्यात अश्रूमधून शाकंभरी भाज्या, शाकभाजी, धान्य, फळे उत्पन्न झाले. लोकांचे प्राण वाचले आणि भुकेली पृथ्वी पुन्हा हिरवीगार झाली. म्हणून देवीला म्हणतात अन्नपूर्णेचे स्वरूप माता शाकंभरी देवी. पौष महिन्यात पौर्णिमा ह्या दिवस शाकंभरीचा अत्यंत प्रिय दिवस आहे. म्हणून ह्या पौर्णिमेला आपण शाकंभरी देवीची पूजा केली जाते. ह्या दिवशी केलेली पूजा घरात अन्नाची चिंता दूर करते, दारिद्र्य हटवते, कुटुंबात समाधान मिळते. स्नान करून स्वच्छ कपडे घालून देवीचा फोटोसमोर दिवा अगरबत्ती लावून शाकभाजी देवीला नैवेद्य दाखवायचे प्र प्रकार आहे. देवीचा मंत्र म्हणून शाकभाजी दान करा आणि गायत्री गरिबांना अन्न द्या, अन्नाचा नासाडा करू नका. घरात अन्नाची कमतरता राहत नाही. आपण जर ह्या पौर्णिमेला माता शाकंभरीची पूजा केली तर अन्नाची कमतरता राहत नाही, आर्थिक धैर्य येते आणि मनाला शांती मिळते, घरात सुख समृद्धी येते. माता शाकंभरी म्हणतात, जो अन्नाचा सन्मान करतो, ज्याच्या आयुष्यात मी कधीच कमतरता ठेवत नाही, त्याला धनधान्याने त्याचं घर भरून देते. शाकंभरी देवीचा चमत्कार, अन्नाचे अन्नाचे कधीच कमतरता पडू देत नाही. माता शाकंभरीची कथा ऐकल्याने घरातील अन्नाची चिंता दूर होते. म्हणून ही कथा पौर्णिमेच्या दिवशी आपण म्हणावे किंवा ऐकावे. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल शाकंभरी देवीची कथा. तर ही कथा तुम्ही ऐका. व्हिडिओ आवडलास तर शेअर, लाईक, कमेंट करा. चॅनलवर नवीन.